जय महाराष्ट्र. तर आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. गडचिरोली जिल्ह्यामधील कर कोरची तालुक्यामधील बेलगाव या गावी अ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख वासुदेवजी सेडमाके तसेच अ, गडचिरोली जिल्ह्यातील युवा अधिकारी पवनजी गेडाम आज आम्ही अ, भेट दिली असता बेलगाव या गावी तिथं आज अ, जनमानसाचा प्रमुख व्यवसाय म्हणजे शेती. तर आज शेतकऱ्यांना तिथं वीज मिळत नाही. वीज इलेक्ट्रिक ही जवळजवळ दोन तीन घंटेच असते आणि त्याच्यामुळे तिथं धानाची अ, खूप प्रकारे असं अ, गैरसोय होत आहे. तर आज आम्ही तिथं भेट दिली असता तर अ, विविध प्रश्नावर तिथं चर्चा कर करण्यात आम्ही सुरुवात केली. पण तिथं मुख्य म्हणजे शेती असल्यामुळे तिथं विजेची खूपच टंचाई आहे. आज आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. तर आज
एक म्हणायचं आहे की आपल्या या मागासलेल्या एरियामध्ये लाईट मोठा बहुत मोठा प्रॉब्लेम.
हो हो बोला बोला. प्रॉब्लेम आहे.
वरून जे मेहनत आपण करतो, रोजगार हमी म्हणा किंवा कोणतेही काम, ते बेनिफिट आम्हाला एक महिन्यात किंवा पंधरा दिवसात बेनिफिट मिळत नाही, कामाचे पैसे मिळत नाही.
हा. हम्म.
आणि लाईट तर समस्या सर फक्त पंधरा ते वीस मिनिट आम्हाला मिळतात एका दिवसात, चोवीस घंट्यामध्ये एक तास अर्धा तास.
म्हणजे एक दिवसात म्हणजे शेतीसाठी का घर घरासाठी?
घरायलाही ना शेतीलाही कोणतीच लाईट मिळत नाही आमच्या एरियात.
ठीक.
आता काल सर एक अं, संध्याकाळी लाईट दिला सात वाजे, पंधरा मिनिट ठेवला, पूर्ण लाईट गेली.
हम्म.
एक वाजता लाईन दिले सकाळी, अं, म्हणजे रात्री एक वाजे लाईन दिले, पुन्हा पंधरा मिनिट ठेवले, बंद केले, पुन्हा सकाळी लाईन दिले सहा वाजे, पाच वाजे लाईन आली, सहा वाजे गेली, आता बंद.
हम्म. इथला अं, हे कोण आहे? ई कुरखेड्याला असेल ना?
जी कुरखेड.
हा, कुरखेड्यात ईचा नंबर आहे का?
नंबर आहे का त्याचा हो, कुरकुडा.
नाही, नंबर तर नाही सर.
नाही आहे का? बरं, मी बोलतो त्यांच्याशी.
इकडे लाईटची बहुत समस्या आणि पूर्ण धान वगैरे वारले.
नाही नाही, हा तर महत्वाचा प्रश्न आहे ना, हा महत्वाचा प्रश्न. मी याच्याबद्दल नाही का
वरून सर आमच्या या गा बेलगाव गावामध्ये
म्हणजे एकच गाव आहे का दहा बारा गाव आहे तसे?
सबस्टेशन बंद पडतंय
पाणी पिण्याची बहुत समस्या आहे सर.
तालुक्याचा समस्या आहे तो.
तर
पाच गाव आहे. बेल बेलगाव ग्रामपंचायत पडते आपला.
आहे ना
पाच सहा गाव येते तिथे.
सबस्टेशन म्हटलं
वगैरे साहेब आहेत आपले.
हा, वगैरे वगैरे.
सबस्टेशन नाही का ते?
हा हा
सबस्टेशन नाही का यांचा डिवायडेड आहे ना?
आणि सर
ठीक आहे ना मामाजी, उद्या उद्या ते वीस तास लाईन नाही तुम्हाला फोन करा.
हा, मग आता ते तुमचे जे जे म्हणजे कर्मचारी लोक आहेत ते जर इकडे देत नसतील तर त्यांना जबाबदार कोण?
मुंग्या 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 आहे.
हा हा ठीक आहे. मी याच्यानंतर इथल्या सरपंचाला, माजी सरपंचाला जे मी सांगून ठेवतो. तुमचा नंबर, सबस्टेशनचा नंबर द्या साहेब मला.
नंबर लिहून
हा, हा, ते हम्म. हो, उगीचच म्हणजे कसं, मी इथे आज इथे मीटिंग घेतली, आज बोलावले मला, मी आलो तर आम्हाला ह्या सगळ्या समस्या सांगून राहिल्या आहेत. तर नाही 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 आता तुमचं म्हणणं बरोबर आहे. तुम्ही म्हणता का कंप्लेंट नाही दिले, ते ते होऊ शकते, तो विषय नाही. पण एवढा म्हणजे अशा पद्धतीचा व्हायला नको हे आमचं म्हणणं. म्हणजे उगीच आम्ही तुमच्यापर्यंत यायचा, लोकांचं डेप्युटेशन घेऊन यायचा, मोर्चा घेऊन यायचा. हा हा तर ते हा तर तेच म्हणून तुम्हाला माहितीसाठी म्हणून आम्ही सांगितलं. आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, इथे किती लोक बसले आहेत माझ्यापास, समजले का? हा हो.
कोरची तालुक्यात किती राहत लाईट?
हा.
कोरचीलाच नाही राहत तर इथे कुठं राहणार?
ठीक
कुठं बसते बांद्रे?
कोरचीला.
बरं बरं हो हो हो, ठीक आहे ना.
कोरचीले बसते मध्ये भेटूच पण नाही.
बरोबर. तुम्ही कुठं आता कोरचीला आहात का कुरखेड्याला आहात?
फॅन लावलेला आहे, त्याला विचारा.
बरं बरं, मी येतो ना आता, भेटतो तुमच्याशी. ठीक आहे.
गडचिरोली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख वासुदेवजी शेडमाके तसेच जिल्हा युवा अधिकारी पवनजी गेडाम यांच्यामार्फत वीज कर्मचाऱ्यांना कॉल केला असता दोन मिनिटातच लाईन आली. पण हीच वीज सुरळीत चालावे हीच आमची इच्छा, नाही तर जन आक्रोश आंदोलन काढण्याची तयारीसुद्धा शिवसेनेची आहे. आपण चॅनलवर नवीन असणार तर like and subscribe and share करा. जय महाराष्ट्र.